सेवानिवृत्त होणार होतो. पार्टी एकत्र देणार नव्हतो, वेगळी वेगळी देणार होतो, पण ठरलं होतं आपण एका दिवशी रिटायर्ड होणार आहोत. तेव्हा आधी माझी का आधी तुझी खूप चर्चा झाली होती. पण असू दे, आता चव्हाणने एवढं प्रवासाचं वर्णन आणि शंकरवाडीला एवढं बदनाम करून टाकलंय, गंमत. पण बरोबर आहे तिचं म्हणणं. प्रवासामुळे आणि या वयात अचानक आलेल्या ह्या जबाबदारीमुळे माणूस कधी कधी मनाने थकतो. कारण ती अशी व्यक्ती आहे की ती कुठल्याही गोष्टीला घाबरणारी नाही. तर अशी माझी आजची उत्सव मूर्ती असलेली माझी सखी स्नेहल चव्हाण, तिचे मिस्टर श्री धनंजय चव्हाण, माझ्या सहकारी विभाग निरीक्षिका कोकिला मॅडम, व्यासपीठावर विराजमान मुख्याध्यापक, सर्व सहकारी शिक्षक, स्नेहल चव्हाणचे कुटुंबीय, आमच्या वॉर्डची टीम, सर्वांना सन्मानानं अभिवादन करून, खरं म्हणजे एक वर्षानंतर हे भाषण करायचं होतं, पण चव्हाणने ती मला संधी आधीच दिली. मी पुन्हा पुन्हा बोलणार, तिला माहिती आहे मी हे बोलते तिला, कारण माझी मनापासून इच्छा होती की खूप अडचणी आहेत, मान्य आहे, पण तरी तू हा टप्पा पार करायचा. कारण ती इतकी चिवट आहे की ती कुठल्याच गोष्टीला घाबरत नाही. तिने सांगितलं निर्णय माझा असतो, माझाच असतो, त्याच्यामध्ये दुसरा कोणाचं इंटरफिअर नसतं. अतिशय खंबीर. तिने सांगितलं की मी दूरच्या गावातून आलेली आहे, पण ग्रामीण भागातून आलेली व्यक्तिमत्व ही विशेष असतात, ती कणखर असतात, त्यांच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळी तकाकी असते. शहरातली माणसं कधी कधी त्यांच्या पुढे कमी पडतात. तर अशी आमची मैत्रीण, खरं म्हणजे लक्षाधीश कोट्याधीश असलेली ही बाई बघितल्यानंतर अत्यंत साधी, कधीही कुठल्याही गोष्टीचा बडेजाव त्यांच्या तोंडून मी ऐकला नाही, कधीच नाही. कधीही संपत्तीचं किंवा मुलांच्या त्यांची मुलं हाय पोस्टवर आहेत, सगळं घरी अगदी एवण आहे, पण कधी सुद्धा त्या गोष्टीचा बडेजाव त्यांच्या तोंडून ऐकलेला नाही. अत्यंत उत्तम शिक्षिका आहेत, त्यांच्याबरोबर मी काम केलंय. आणि शिक्षक हा केवळ शिक्षण देण्याकरता नसतो, तर विद्यार्थ्याचं जीवन घडवण्याकरता असतो. तर चव्हाण मॅडमने असे अनेक विद्यार्थी घडवले. एक आठवण सांगते. चव्हाण मॅडमची पोलीस कॅम्पमधून बदली मरोळ शाळेत झाली आणि त्यांच्या वर्गातही ती मुलगी नव्हती, दुसऱ्या वर्गातली होती.
एक दिवस तिच्या शिक्षकांनी सांगितलं, बाई ही बघा, ही खूप रडते, ही माझं ऐकत नाही. बरं म्हटलं, बोलून घेतलं तिला. काय होतंय? सानिया, सानिया आलम. तर ती एवढी रडत होती, एवढी रडत होती. म्हटलं काय झालं बाई, एवढी का रडतीये, सांग तरी मला. तर तिने मला सांगितलं, मला आठवण येते. म्हटलं कुणाची? चव्हाण मॅडमची. अरे बापरे. म्हटलं चव्हाण मॅडम तर आता दुसऱ्या शाळेत गेल्या ना, तू जाते का त्या शाळेत? तर तिची त्या शाळेत पण जायला तयारी. म्हटलं अगं चव्हाण मॅडमना आपण फोन लावूया का? हा, आत्ताच्या आत्ता फोन लावा चव्हाण मॅडमना, मला त्यांची खूप याद येते. आपली मुलं संमिश्र भाषेत बोलतात. म्हटलं बरं. चव्हाण मॅडम सकाळच्या शाळेत होत्या. म्हटलं आता चव्हाण मॅडम घरी गेल्या असतील ना, झोपल्या असतील, आपण संध्याकाळी उठल्या की त्यांना फोन करू. थोडी तिची समजूत घातली आणि तिला सांगितलं की हां चव्हाण मॅडम तुला भेटायला येणार. ती विद्यार्थिनी म्हणजे अगदी काही हुशार वगैरे नाही. आपण साधारणतः जे दुर्लक्षलेले विद्यार्थी असतात ना, अभ्यासात कच्चे, सर्व गोष्टीत मागे, अशी विद्यार्थी. पण चव्हाण मॅडमचा विशेष असा की त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या प्रेमाने आपलंसं करतात. वर्गात आलेल्या प्रत्येक मुलाला प्रेमाने आधी आलिंगन ह्याच बाई करतात. आमच्या जवळ ती आलिंगनाला काही येतच नाही, ती लांबूनच आम्हाला. पण चव्हाण मॅडम आल्या की त्या पोरांना एवढ्या अगदी प्रेमाने, इतक्या प्रेमाने बालस्नेही किंवा बालस्नेही शिक्षण हे आपण प्रशिक्षणात ऐकलंय, वाचलंय, पण बालस्नेही शिक्षक कसा असावा हा चव्हाणकडे बघितल्यावर कळतो. वर्गामध्ये त्यांचं शिकवणं, आता मुख्याध्यापकांनी सांगितलं की आपला वर्ग, आपल्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना हे आलंच पाहिजे. समजा एखादा नवीन काही उपक्रम आला आणि त्यांना तो सांगितला, आपण करू का? हा हा करणार तर करू करू, कधी बाई मागे हटत नाही. कॉन्फिडन्स जोरदार आणि करणार. कुठलंही काम येत नाही असं नाही, मी करणार, मी करून दाखवणार. अतिशय शांतपणाने व्यवस्थित आपलं काम. फक्त असं आहे की त्याचा जास्त प्रचार नसतो, जाहिरात नसते. आज केलेली कविता ही इतक्या वर्षात आम्ही पहिल्यांदा ऐकली. जर आम्हाला माहीत असतं तर आमच्या एवढ्या मैत्रिणी रिटायर्ड झाल्या, त्यांच्या कार्यक्रमामध्ये अशा कविता आल्या असत्या तर आम्हाला आवडलं असतं बाई. खरा हा गुण त्यांनी लपून ठेवलाय, काय हरकत नाही, आहेत पुढे रिटायर्ड होणारी माणसं. तर अशी ही मैत्रीण. त्यांचा आणखीन एक गुण म्हणजे अतिशय व्यवहार चतुर.
हिशेब पक्का म्हणजे पक्का. एखादी वस्तू भले मग ती लाखाची ठेव असू देत नाहीतर 10 रुपयाचं सामान असू दे, चव्हाण मॅडमकडे दिलं की ते व्यवस्थित जागच्या जागी ते तुम्हाला पाहिजे तेव्हा बरोबर तुमच्या हातात मिळणार. इव्हन साधी काही गोष्ट वाटायला जरी दिली तरी चोख, अगदी नजरेनं पाहिलं तरी कुठे कमी जास्त दिसणार नाही. एवढा हातखंडा आहे की त्यात बाई कमी नाहीये, कुणावरही अन्याय नाही. मुलं असेल, एखादं हुशार मुलं आहे त्याचं कौतुक करतातच, पण एखादा थोडंसं गतिमंद असेल. आमच्याकडे एक ऑटिझमचा विद्यार्थी आहे. त्या ऑटिझमचा विद्यार्थी जेव्हा प्रवेश घ्यायला आला तेव्हा तो नजरेला नजर मिळवत नव्हता. तेव्हा त्याच्या आईला या बाईने इतकं छान समजावून सांगितलं. आता तो मुलगा आमच्याकडे 6वीत आहे, आयुष शिंदे. त्याची आई अजूनही बाईंना फोन करते की त्या बाईंना आलेल्या पालकांना समजून घेणं, त्यांचं आता ऑटिझम असलेल्या मुलाची आई, तिचं एक वेगळं दुःख असतं. पण नाही, आमच्या शाळेत आल्यावर आम्ही त्याच्यामध्ये काय बदल करू शकू, आम्ही लक्ष देऊ, त्या मुलाला व्यवस्थित समजावून घेऊ, अतिशय चांगल्या प्रकारे. आता तो मुलगा आपल्या नॉर्मल मुलांपेक्षाही त्याची शैक्षणिक प्रगती चांगली आहे. तर मला असं वाटतं अशा असंख्य ही उदाहरणं झाली, अशा असंख्य विद्यार्थ्यांचे त्यांच्या पालकांचे आशीर्वाद त्यांना मिळालेले आहेत. त्या अन्नपूर्णा आहेत, सगळ्यांनीच सांगितलं. बाईंची पिशवी भरगच्च असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे डबे असतात, घरी केलेला काय चिवडा, लाडू, पौष्टिक लाडू, सगळं सगळं असतं. आणि मैत्रिणी दिसल्या की ते पटकन पटकन असं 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 पटकन पिशवीत टाकतात. ते समोरच्याला कळत नाही कोणाच्या पिशवीत काय टाकलंय, आणि मग मेसेज येतो, घरी जाऊन बघा हा डब्यात काय होतं. ते जे प्रेम, ती आपुलकी, ह्याला खरंच तोड नाही. महानगरपालिकेत या वॉर्डमध्ये त्यांची खूप सेवा झाली आहे, अनेक मैत्रिणी जोडलेल्या आहेत. स्वभाव त्यांचा मितभाषी आहे, खूप बोलणाऱ्या नाही आहेत किंवा आपल्या कामाबद्दल पण खूप बोलणारे नाही आहेत, परंतु त्यांच्या वर्गात गेल्यानंतर त्या वर्गाची शिस्त, त्या वर्गाचं काम, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांवर संस्कार केले की एकदा मी त्यांच्या वर्गात गेले, त्यांच्या वर्गातल्या विद्यार्थ्याला, दुसरीच्या वर्गातल्या विद्यार्थ्याला कोटी दशकोटीपर्यंत संख्या वाचता येत होती. त्यांनी दाखवलं, मला खूप बरं वाटलं. म्हणजे माझ्या आधी का नाही सांगितलं, अरे हे दुसऱ्यांना पण कळायला पाहिजे ना. नाही काय नको, राहू दे, आपल्या वर्गाकरता केलं. तर हा असा स्वभाव आहे, खरं तो हानिकारक आहे. चांगल्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. चांगले चांगले संस्कार म्हणजे त्यांच्या मुलांचे वह्या. तर एका मुलाची अशी सरावाची वही होती, तर त्याला आपला जो